नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लेखा आणि कोषागार या विभागांतर्गत या अगोदर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांसाठीचं जे जाहिरात आहे प्रसिद्ध करण्यात आली होती. विविध पदांसाठीची कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहेत. आता यामध्ये पाहू शकता जे आताची नवीन जी जाहिरात आहे लेखा आणि कोषागारे विभागाची भरती प्रक्रिया, यामध्ये नाशिक विभागासाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा आणि कोषागारे नाशिक विभाग नाशिक यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना 9 सप्टेंबर 2024 नुसार संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गांचे नियुक्ती प्राधिकारी विभागीय सहसंचालक लेखा आणि कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती नाशिक तथा सहसंचालक लेखा व कोषागारे नाशिक विभाग नाशिक यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करत असलेल्या उमेदवारांकडून सहसंचालक लेखा आणि कोषागारे नाशिक विभाग, तर यामध्ये पाहू शकता नाशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय नाशिक, कोषागार कार्यालय नाशिक, धुळे, जळगाव आहे, अहिल्यानगर, नंदुरबार येथील कनिष्ठ लेखापाल गटक संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. अधिकृत जे संकेतस्थळ आहे याद्वारे पाहू शकता मागवण्यात येत आहेत. टपालाद्वारे, हस्त वटवड्याने जे अर्ज अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. पाहू शकता ऑनलाईन पद्धतीने यासाठी लिंक जारी केली जाईल आणि त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले जाऊ शकतात. सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात www. पाहू शकता mahakosh.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने जो अधिकृत संकेतस्थळ आहे यावर अर्ज करायचा आहे. यामध्ये पाहू शकता सहसंचालक लेखा आणि कोषागारे नाशिक विभागासाठीची ही जाहिरात आहे. कनिष्ठ लेखापाल 2023-24 साठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पदाचं नाव पाहू शकता कनिष्ठ लेखापाल. वेतन श्रेणी आहे 7व्या वेतन आयोगानुसार S10. यामध्ये 29,200 ते 92,300. एकूण भरायची पदसंख्या ही 59 इतकी आहे. पाहू शकता एकूण 59 जागा कनिष्ठ लेखापाल या पदासाठीच्या नाशिक विभागासाठीच्या आहेत. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज खालील वेळापत्रकानुसार मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता, ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू होत आहे दिनांक 24 जानेवारी 2025 5 वाजल्यापासून. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे 23 फेब्रुवारी 2025 पर्यंत 11:59 पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 23 फेब्रुवारी 2025 11:59 पर्यंत असेल. परीक्षेचा दिनांक व कालावधी जो आहे हा संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशपत्राद्वारे जे आहे कळवण्यात येईल परीक्षेची तारीख. तर या पद्धतीने पाहू शकता, एकूण ज्या जागा आहेत कनिष्ठ लेखापाल संवर्गातील रिक्त पदांचा सामाजिक समांतर आरक्षणानिहाय तपशील देण्यात आलेला आहे. यामध्ये ज्या 59 जागा आहेत टोटल या प्रवर्ग म्हणजे कॅटेगरी त्याचबरोबर समांतर आरक्षणानुसार विभागल्या गेल्या आहेत. यामध्ये पाहू शकता, अनाथसाठीच्या जागा आहे 1 आहे, दिव्यांगांसाठीच्या जागा टोटल किती आहेत पाहू शकता 3 जागा त्या पद्धतीने विभागल्या गेलेल्या आहेत. अनुसूचित जाती जमाती आहेत, अबकड याच्या जाती आहेत, प्रवर्ग SCBC अराखीव ओपनसाठीच्या टोटल जागा इथे चेक केल्या जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने डिटेलमध्ये जाहिरातीमधलं आरक्षणाची तरतूद चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. आता अर्ज करण्यासाठीची पद्धतसुद्धा अधिकृत देण्यात आली आहे. अर्ज पाहू शकता कधीपासून सुरू होत आहे, तर 24 जानेवारी 2025 पासून म्हणजे उद्यापासून अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. यासाठीची लिंक जी आहे जारी केली जाईल आणि ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अर्ज कसा करायचा आहे या संदर्भातली विस्तारित माहिती जाहिरातीमध्ये आहे, चेक करू शकता. काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करणं आवश्यक आहे. TCS मार्फत ही भरती परीक्षा घेण्यात येणार आहे आणि महत्त्वाचे कागदपत्र काय काय लागतील या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर कनिष्ठ लेखापाल हे जे पद आहे 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठीचे शुल्क आहे आणि राखीव प्रवर्गासाठीचं 900 रुपये शुल्क आहे. TCS मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार असून यासाठीची लिंक उद्यापासून जारी केली जाईल. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जे परीक्षा शुल्क आहे हे भरू शकता. त्याचबरोबर TCS पॅटर्ननुसार परीक्षेचं स्वरूपसुद्धा चेक केलं जाऊ शकतं. यामध्ये मराठी भाषा, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, प्रश्नांचा दर्जा उच्च माध्यमिक, शालांत परीक्षा आणि पदवी दर्जा समान असेल. एकूण 100 प्रश्न, प्रत्येकी 2 गुण आणि एकूण 200 गुण असणार आहेत. परीक्षेचा कालावधी 120 मिनिटांचा असेल. डिटेलमध्ये सिलेबससुद्धा जाहीर केला जाईल. यामध्ये अभ्यासक्रमसुद्धा आहे, पाहू शकता. मराठीसाठीचा इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञानमधले महत्त्वाचे सेक्शन आहेत, त्याचबरोबर इथे जे बुद्धिमापन चाचणी आहे त्यामधले सुद्धा महत्त्वाचे सेक्शन चेक केले जाऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे पात्रता, शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे तर पाहू शकता याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतेमध्ये कनिष्ठ लेखापालसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी महसूल वन विभाग शासन निर्णय यासाठीचं देण्यात आलेलं आहे. अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर इथे वयोमर्यादा जी आहे पाहू शकता 19, यामध्ये 19 वर्ष कमाल वयोमर्यादा राहील. यामध्ये म्हणजे पाहू शकता 38, 19 ते 38 वर्ष दरम्यान वयाची पात्रता कमीत कमी आवश्यक आहे. दिव्यांगांसाठी 45 आहे आणि मागासवर्गीयांसाठी आर्थिक दुर्बल घटक अनाथसाठी 43 वर्ष इतकी शैक्षणिक पात्रता आहे. शैक्षणिक अर्हता आहे यामध्ये ज्यांना पदवी धारण केली आहे, पदवी याचा अर्थ सार्वत्रिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किमान शासनाने त्यामागे समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता तांत्रिक अर्हता काय आवश्यक आहे, ज्यांना मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचं किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे अशा उमेदवार यासाठी पात्र ठरतील. शैक्षणिक व तांत्रिक अर्हता गणनेचा दिनांकसुद्धा जाहीर करण्यात आला आहे. त्याचबरोबर संगणक अर्हतासुद्धा आवश्यक आहे. MSCIT समतुल्य असणे आवश्यक आहे. प्रवेशपत्र इत्यादीबाबतची माहिती परीक्षेच्या 7 दिवस अगोदर जाहीर केली जाईल. तर अशा पद्धतीने ही डिटेलमध्ये जाहिरात जी आहे लेखा आणि कोषागार विभाग नाशिकसाठीची जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार त्या पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.